सर्व भाविकांना एक सूचना आहे, या ठिकाणी मोठ्या उत्साहात दाखवला जात आहे. हा सबिना आता पुढे पुढे सरकत आहे. मुख्य मंदिराच्या समोर हा सबिना आता थोड्याच वेळात आवाहन येईल आणि मग त्यानंतर त्या सासनकाठ्या पुढे आणि सबिना पाठीमागे याप्रमाणे दर्शनाची फौज पुढे पुढे येते. गुलालाची उधळण करत हा सबिना पुढे पुढे सरकत आहे. पालखी पुढे घ्या. त्यासोबत मुरगुडची पालखी सुद्धा पाठोपाठ असेल. गुलालाची उधळण केली जात आहे. आणि या कोल्हा कोल्हापूर जिल्ह्याच्या आणि कर्नाटक सीमेमध्ये सीमेवरील सगळ्यात मोठी यात्रा म्हणून जसा उल्लेख केला जातो. या एखादी वस्तू आपल्याला सापडल्यास आपल्या शेजारील स्थानिक पोलिसाकडे लगेच तुम्ही ती स्वाधीन करा, जेणेकरून त्यांची वस्तू हरवली असेल ते आम्हाला त्यांना देता येईल. सकाळी सात वाजल्यापासून दर्शनासाठी रांगा आहे. फक्त भाविक रांगेत उभारून दर्शन घेत आहेत आणि मनोभावे काळभैरवाची मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये साठवून पुढे पुढे सरकत आहे. सर्व भाविकांना एक सूचना आहे, या ठिकाणी मोठ्या उत्साहात सीमेवर अतिशय मोठ्या प्रमाणात होणारी ही यात्रा ही काळभैरव यात्रा म्हणून सुद्धा उल्लेख केला जातो. ही नाचीच्या हलगी आणि नाचण्याचा कडकडाट आणि गुलालाची उधळण.
प्रचंड भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा जो आपण सबिना पाहिला हा मोठा उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. या सबिनाला श्री काळभैरव देवाच्या यात्रेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा सबिना पाहण्यासाठी गडहिंग्लज, आजरा, चंदगड यासह कर्नाटक, महाराष्ट्र सीमा भागातील लोकांची इथे खूप गर्दी होते आणि हा सबिना हा प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने हा मोठ्या उत्साहामध्ये आता साजरा झालेला आहे. सबिना म्हणजे काय, सबिनामध्ये ज्या पालख्या समाविष्ट झालेल्या होत्या किंवा सासनकाठ्या होत्या नेमक्या कुठल्या आहेत आणि काय आहे ते आपण जाणून घेऊ. हकदार भाट आहेत आपल्यासोबत. तर काका, आता जो नुकताच सबिना संपन्न झाला यामध्ये ज्या पालख्या होत्या किंवा जी सासनकाठ्या होत्या आणि ही जी पारंपरिक वाद्याच्या तालावर जी मिरवणूक किंवा सबिना हा संपन्न झाला त्याला कसं महत्त्व आहे आणि सबिना म्हणजे नेमकं काय आहे?
सबिना म्हणजे काय आहे की काळभैरीची पालखी निघते, काळभैरीच्या बरोबर बाळभैरीची पालखी असते मुरगुडची, आणि त्याच्या पुढं नंदकुल किंवा सासनकाठ्या त्या डुलायला लागतात आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन तुमच्या ह्या गोसावी लोक तिची आरती होती. ही आदिमाया शक्ती महाकाली इथून आरती होती. काळभैरीच्या दुसऱ्या स्टॉपला गेल्यानंतर तिथं आरती होती. काळभैरी समोर आल्यानंतर पालखी तिथं आरती होती. अशा तीन फेऱ्या होतात, याला सबिना म्हणतात. आणि या सबिनाला अत्यंत फार मोठं महत्त्वाचं आहे. परत आम्ही हकदार म्हणून सेवा करतो काळभैरीची. तर राजदंड दिलेला आम्हाला शाहू महाराजांनी, तो राजदंड घेऊन पालखीची मिरवणूक निघते. हलत डुलत पालख्या जाय येतात, गोल फिरतात. तीन तीन पे तीन पेढे फिरतो आम्ही, तीन फेऱ्या पडतो.
मंडपवाले कुठे आहेत? मंडपवाले
तर ह्या तीन फेऱ्या फिरल्यानंतर शेवटी आरती होती आणि मग ह्याला जे जे काय महत्त्व आहे ते संपन्न पूर्ण होतं आहे.
त्यांनी कृपया इकडे वाले
तर सबिन्यामध्ये ज्या दोन पालख्या होत्या ते एक गडहिंग्लजच्या श्री काळभैरव देवाची आणि मुरगुडच्या श्री बाळभैरीची ही पालखी होती आणि इतर ज्या सासनकाठ्या आहेत त्या सासनकाठ्यांची पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये येथे ही सबिन्यामध्ये गोल प्रदक्षिणा निघते, यालाच आपण सबिना म्हणतो. येथे धार्मिक विधी हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दरम्यान प्रदक्षिणा होत असताना श्री काळभैरव देवाच्या अगदी समोर येथे आरती केली जाते. पूजा आरती होऊन सबिन्याच्या तीन फेऱ्या झाल्यानंतर हा सबिना संपन्न होतो. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.
सीमेवर मोठ्या प्रमाणात होणारी ही यात्रा ही काळभैरव यात्रा म्हणून सुद्धा उल्लेख केला जातो. ही टाचीच्या हलगी आणि टाचाचा कडकडाट आणि गुलालाचे उधळण. बाळभैरी मंदिराच्या बाजून उलट्या दिशेने जे काही भाविक येत आहेत, कृपया पोलिसांनी त्यांना सूचना द्यायची आहे की तिकडून येऊ नका. पोलीस यंत्रणा आणि व्हाईट आर्मी चुकीच्या बाजूने जे बाळभैरी मंदिराच्या बाजूचे भाविक इकडे येत आहेत त्यांना कृपया तुम्ही थांबवावे. व्हाईट आर्मी आणि पोलीस यंत्रणेला सूचना आहे, अजिबात बाळभैरी मंदिराच्या बाजूने येणाऱ्या भाविकांना आपण थांबवायचं आहे. थांबवायचं आहे. हा सगळीला पुढे पुढे करत आहे.
थांबू नका, कृपया पुढे सरका. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर थांबू नका, कृपया पुढे सरका. काळभैरी येणाऱ्या भाविकांना विनंती करा. पोलीस लोकांना सूचना आहे, तिकडून येणाऱ्या भाविकांना कुठे थांबवून ठेवा. आणि हा सबिना मोठ्या पद्धतीने करत आहे.